नमस्कार मित्रांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज घटक पाठ अठरा पैशांचे व्यवहार यामध्ये भाग तीन आज आपण अभ्यासणार आहोत. तर बघा विद्यार्थ्यांनो, मागच्या भागामध्ये पैशांचे व्यवहार या पाठात मागच्या भाग एक व दोनमध्ये आपण पैशांचे व्यवहार कशा पद्धतीने केले जातात, कसे केले जातात या संदर्भात माहिती पाहिली होती. तर आज भाग तीनमध्ये आपण पैशांचे व्यवहार या भागातील स्वाध्याय संदर्भात थोडक्यात माहिती बघू. ठीक आहे, लक्ष द्या. तर प्रश्न क्रमांक एक, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट दिलेले आहेत. अ गटमध्ये काही शब्द दिले आहेत, जे काही कार्य आहेत, आणि ब गटमध्ये ती कार्य आपण कुठे जाऊन करतो त्या संदर्भात दिला आहे. ठीक आहे, तर त्यांचे आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. ठीक आहे, पहिला बघा, विजेचे बिल भरणे, दुसरं मनी ऑर्डर करणे, तिसरं फोनचे बिल. तर यांची जोडी दुसऱ्या बाजूला काय आहे? अ पोस्ट ऑफिस, आ दूरध्वनी केंद्र, ई वीज देयक केंद्र. तर यांच्याशी योग्यपणे आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर गट अ मध्ये विजेचे बिल भरणे. आता आपण विजेचे बिल भरायला कुठे जातो? पोस्ट ऑफिसमध्ये जातो का? नाही. दूरध्वनी केंद्रात जातो का? नाही. तर कुठे जातो? वीज देयक केंद्रामध्ये जात असतो. तर बघा, एक विजेचे बिल याची जोडी कशाशी लावली आहे? ई वीज देयक केंद्राशी लावली आहे. म्हणजेच विजेचे बिल भरण्यासाठी आपण वीज देयक केंद्र जे असते तिथे जात असतो. कळलं? त्यानंतर दोन, मनी ऑर्डर करणे. मनी ऑर्डर करणे म्हणजेच आपण पोस्टाद्वारे काय पाठवत असतो? पत्र, आणि त्यासोबत पोस्टात जाऊन पैसे पाठवत असतो. तर ते कुठं होते? पोस्ट ऑफिसमध्ये होते. म्हणून मनी ऑर्डर करणे ह्याची जोडी अ पोस्ट ऑफि पोस्ट ऑफिस याच्याशी लावली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा तीन, फोनचे बिल. आता फोनचे बिल भरायला कुठं जातो आपण? दूरध्वनी केंद्रामध्ये जात असतो. समजलं? त्यानंतर बघा, तुमच्या पालकांच्या मदतीने तुम्हाला ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. मी पण तुम्हाला समजावून सांगतोच, पण घरी पालकांच्या मदतीने तुम्हाला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर बघा काय प्रश्न आहे, दुकानात जा, खालील वस्तूंचे भाव माहीत करून घ्या व किंमत लिहा. पहिला चित्र आहे, काही चित्र दिले आहेत आणि त्या चित्रांची किंमत बाजारामध्ये काय आहे ते माहीत करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा चित्रकला वही. आता चित्रकला वही सगळ्यांकडे असते, त्यामध्ये आपण चित्र काढत असतो नाही का? त्या तर त्याची किंमत किती आहे?
अंदाजे आपण लिहू शकतो असं नाही. आता चित्रकला वही आहे, याची किंमत किती असेल, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. क्वालिटी बघून जी पा जी पत असते, कागदाची पत म्हणा किंवा क्वालिटी जी असते त्यावर पैशांची, त्या वस्तूची किंमत काय असते, निर्धारित केलेली असते. ठीक आहे. त्यानंतर क्वेचपेन बॉक्स कितीला येतात तेही माहीत करून घ्यायचं आहे. कंपॉस माहिती आहे ना. त्यानंतर शाळेचे बूट, छत्री, नंतर दप्तर यांची किंमत आपल्याला माहीत करून घ्यायची आहे. ठीक आहे. किंवा तुम्ही ह्या अगोदर ह्या वस्तू जर घेतल्या असतील, तुमच्या पालकांनी घेतल्या असतील तर त्यांना पण तुम्ही ह्या वस्तूंची किंमत विचारू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला त्यांच्या किमती तिथं लिहायच्या आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, बँकेत चालणाऱ्या व्यवहारापुढे राईट म्हणजे सही अशी खूण करा. बँकेत होत नसलेल्या व्यवहारापुढे क्रॉस म्हणजेच नाही अशी खूण करा. ठीक आहे. तर एकूण इथे बारा व्यवहार दिले आहेत आणि त्या बारा व्यवहारांपैकी जे व्यवहार बँकेत केले जातात त्यांच्यापुढे आपल्याला टिक करायचं आहे. ठीक आहे. तर बघा पहिला व्यवहार आहे पैसे भरणे, केले जाते बँकेमध्ये, करतो तिथं पण टिक आहे बघा. दुसरं पैसे काढणे, बँकेत पैसे काढायला जातो, बरोबर टिक. त्यानंतर पत्र टाकणे, आता पत्र टाकायला आपण बँकेमध्ये जातो का नाही, तर पोस्टात जातो, म्हणजे बँकेच्या व्यवहारामध्ये पत्र टाकणे येणार नाही, तर ते रॉंग होईल. त्यानंतर चौथं चेक देणे योग्य आहे, आपण बँकेमध्ये चेक द्यायला जातो. पाचवं मनी ऑर्डर करणे, मनी ऑर्डर करायला आपण बॅ पोस्टात जातो, त्यामुळे ते बँकेत बँकेच्या व्यवहारामध्ये येणार नाही, म्हणून काय होईल, रॉंग होईल. विम्याची रक्कम भरणे बरोबर आहे, बँकेमध्ये आपण विम्याची रक्कम भरायला जातोच. दागिने सुरक्षित ठेवणे बरोबर आहे. चेक वटवणे योग्य आहे. नववं बघा वीज भर वीज बिल भरणे, वीज देय केंद्रामध्ये जातो, क्रॉस होईल. त्यानंतर कर्ज घेणे, बँकेत आपण कर्ज घेत असतो, बरोबर. दागिने गहाण ठेवणे बरोबर आहे. मुदत ठेवीच्या योजना बरोबर आहे. तर अशा पद्धतीने बघा जे व्यवहार बँकेमध्ये केले जातात त्यांना टिक केला आहे आणि जे बँकेमध्ये जे व्यवहार बँकेमध्ये केले जात नाही त्या व्यवहार त्या व्यवहाराच्या पुढे क्रॉस अशी टिक केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा तुमच्यासाठी गृहपाठ आहे, दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिहा. जसं उदाहरणामध्ये एक सोडवून दिला आहे बघा, लक्ष द्या. जसं श, श हा अक्षर आहे त्या अक्षरापासून चार शब्द तयार केलेले आहेत. जसं बघा, शरद, शतक, शर्यत, शहामृग. ठीक आहे. तर अशा पद्धतीने अजून काही अक्षरे तिथे दिली आहेत, त्यांच्यापासून तुम्हाला चार चार शब्द तयार करायचे आहेत. जसं स, द, न, क, अ, त, म या अक्षरांपासून तुम्हाला शब्द तयार करायचे आहे. हे तुमच्यासाठी आज ते आजचे काय आहे, गृहपाठ आहे, लक्षात ठेवायचं. समजलं? तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.